अरे पण दादा यार, एक प्रॉब्लेम झाला यार.
काय झालं?
अरे, YouTubeचे जे व्हिडिओ आहे ना, ते MP3 मध्ये डाउनलोड करायचे.
होत नाहीये? अरे, अगदी सोपं आहे बघ.
हा, होतच नाही ते.
तुला जो व्हिडिओ YouTubeचा व्हिडिओ MP3 मध्ये डाउनलोड करायचा आहे, त्याला बघ तुला असं याच्यामध्ये जाऊन शेअर करायचंय आणि शेअर करून तुला त्याची लिंक कॉपी करायची आहे. कॉपी केल्यानंतर बघ तुला तुझ्या गुगल क्रोम मध्ये जायचंय. गुगल क्रोम मध्ये जायचंय आणि तुला ही लिंक जी आहे ती पेस्ट करायची. या ठिकाणी पेस्ट केली आणि सर्च करायचंय. तुझा जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी बघ, तुला ना या ठिकाणी एडिटचा एक ऑप्शन येते, एक पेन्सिलचं चिन्ह तुला या ठिकाणी दिसत असेल बघ.
हो.
यावरती तुला क्लिक करायचंय आणि क्लिक केल्यानंतर तुझी जी लिंक आहे या ठिकाणी असं बॅक येऊन बघ, तुला या ठिकाणी एडिट करायचं आहे. जे YouTubeचं नाव दिलेलं आहे UBE, हे तुला काढून टाकायचं आहे, बॅक करायचंय. UBE बघ आता YouTubeच्या समोरचं UBE गेलं. यानंतर तुला आता गो करायचं आणि सर्च करायचंय. बघ तुला या ठिकाणी तुझा जो YouTubeचा व्हिडिओ आहे ते या ठिकाणी तुला फॉर्मॅट टू MP3 आणि या ठिकाणी डाउनलोड, ऑटोमॅटिक डाउनलोड सुद्धा होत आहे. म्हणजे हे तुझा YouTubeचा व्हिडिओ तुला MP3 मध्ये डाउनलोड होतोय. तर बघ ओम, किती सोपी ट्रिक होती ना?
मस्त, एकदम सोपी.
बिलकुल. तर अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या techno tiger ला नक्कीच फॉलो कर, तुला नक्कीच मदत भेटून जाईल.